जालना शहरात नवरात्रोत्सवाच्या पार्श्वभूमीवर दुर्गामाता मोठी यात्रा आयोजित केली जाते. या यात्रेत पुरुष, महिला, लहान मुले तसेच ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने सहभागी होतात. गर्दीच्या पार्श्वभूमीवर चोरी किंवा गैरप्रकार घडू नयेत यासाठी पोलीस प्रशासनाने विशेष खबरदारीचे आवाहन केले आहे. सदर बाजार पोलीस ठाण्याचे निरीक्षक संदीप भारती यांनी नागरिकांना सूचित केले की यात्रेमध्ये सहभागी होताना महिलांनी आपल्या दागिन्यांची आणि सर्वांनी आपल्या वाहनांची विशेष काळजी घ्यावी. सण उत्सवाच्या काळात कोणतीही चोरी किंवा अनुचित घटना घडू नये यासाठी पोलीस प्रशासन सज्ज असून प्रत्येक हालचालीवर पोलिसांचे बारकाईने लक्ष आहे. यात्रेदरम्यान नागरिकांनी सतर्क राहून पोलीस प्रशासनाला सहकार्य करावे आणि कोणतीही संशयास्पद हालचाल दिसल्यास तात्काळ कळवावी, असेही आवाहन निरीक्षक संदीप भारती यांनी केले.
आगामी दिवस हे सणोत्सवाचे काळ आहेत आणि मोठ्या प्रमाणावर सण उत्सव का साजरा करण्यासाठी जनता, महिला, पुरुष यांची गर्दी होत असते. त्याचप्रमाणे पोलीस स्टेशन सदर हज सदर बाजार हद्दीमध्ये मोठी यात्रा पण भरत असते, तिथेही मोठ्या प्रमाणात लोक जमत असतात. तर या कालावधीमध्ये आमचं आव्हान आहे की लोकांनी आपापले सोन्याचे दागिने त्यांचं गर्दीमध्ये जतन करणे आवश्यक आहे आणि आपापल्या सोन्या चांदीच्या वस्तू दागदागिन्यांवर लक्ष ठेवावे असं मी जनतेस आवाहन करतो.